प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिन घेण्यात येतो. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित आजच्या लोकशाही दिनात जिल्ह्यातील 16 शासकीय कार्यालयाच्या 31 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारी संबंधित कार्यालयाकडे वर्ग करण्यात येत असून त्या कार्यालयांनी तात्काळ या तक्रारींचा निपटारा करावा. तसेच तक्रार करण्यासाठी येत असलेल्या नागरिकांशी सर्व संबंधित कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगली वर्तणूक ठेवावी, असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिले. लोकशाही दिनात संबंधित शासकीय कार्यालयाकडे आलेल्या तक्रारी याप्रमाणे: जिल्हा पुरवठा कार्यालय 1, लीड बँक 2, राज्य परिवहन महामंडळ 2, तहसीलदार मोहोळ 4, सिव्हिल हॉस्पिटल 1, जिल्हा परिषद 5, तहसील माढा 2, महसूल 2, तहसील उत्तर 1, आस्थापना शाखा 4, सोलापूर महानगरपालिका 1, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण 1, तहसीलदार करमाळा 2, तहसीलदार मंगळवेढा 1, भूसंपादन समन्वय 1, तहसील बार्शी 1 अशा एकूण 31 तक्रारी अर्ज जिल्हा लोकशाही दिनामध्ये प्राप्त झाले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.